नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे 2 जानेवारीची, मुंब्र्यामधील कौसा या भागातली. येथील 21 वर्षीय तरुण आईने फळं आणायला सांगितली म्हणून mumbra येथील कौसा भागात फळं विकत घेण्यासाठी गेला. तिथं फळांच्या किमतीवरून फळ विक्रेता शोएब मोहम्मद नसीम कुरेशी यांच्यामध्ये काहीतरी चर्चा झाली. त्यावर तो तरुण त्या फळ विक्रेत्याला म्हणे मराठीत बोल. त्यावर तो फळ विक्रेता म्हणे मला मराठी येत नाही, मी हिंदीतच बोलेल. मग तो तरुण त्याला म्हणे इतके दिवस महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही, तुम्ही जर या महाराष्ट्रामध्ये राहताय, इथंच व्यवसाय करताय, तर कमीत कमी तुम्हाला मराठी यायलाच पाहिजे. या गोष्टीवरून या दोघांमध्ये वाद झाला. त्याचवेळी तिथे काही मुस्लिम तरुण जमा झाली व त्यांनी त्या तरुणाला दमदाटी करून त्या फळ विक्रेत्याची माफी मागायला लागली. आम्हाला मराठी येत नाही, तूच हिंदीमध्ये आमची माफी माग, अशी धमकी देऊन दमदाटी करून त्या तरुणाला या जमावाने हिंदीत माफी मागायला भाग पाडलं व याचा व्हिडिओ शूट करून त्या मुस्लिम युवकांनी सोशल मीडियावर शेअर केला. त्यानंतर तिथे पोलीस आले व त्यांनी त्या तरुणालाच पोलीस स्टेशनमध्ये नेलं व त्याच्यावरतीच शांतता भंग केल्याबद्दल अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्या तरुणाला धमकावणारा जमाव पोलीस स्टेशनच्या आवारात येऊन घोषणाबाजी करू लागला. बघा मित्रांनो, आता आपल्या महाराष्ट्रातच मराठी माणसांची मराठी भाषेची गळचेपी होते आणि पोलीस गुन्हा कोणावर दाखल करताय तर महाराष्ट्रात मराठी बोलायला सांगणाऱ्या त्या मराठी तरुणावर. हे सरकार मराठी माणसानं बनवलं आणि सरकारच मराठी माणसाच्या पाठीशी नाही. आणि ते मुंब्र्याचे आमदार आता कुठे गेले? इतर कोणावरती कोणी थोडं जरी काही बोललं तर ते धावत धावत येतात. मग आता महाराष्ट्रातच वरून त्यांच्याच मतदारसंघात मराठी माणसाचा आवाज दाबला जातोय, त्याला हिंदीत माफी मागायला लावली जाते, तेव्हा का आमदार साहेब पुढे येत नाहीत? की आपल्या मतपेटीला धक्का लागू नये म्हणून त्यांना या प्रकरणाशी काहीच देणं घेणं वाटत नसावं. ठाण्याचे नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, आपण तरी या प्रकरणात लक्ष घालावं. कारण गेल्या काही दिवसांपासून मुंबईत, मुंबई उपनगरांमध्ये मराठी माणसावरती सतत हल्ले होत आहेत. येथील दुकानदार मराठीत बोलायला नकार देत आहे. मराठी माणसाला मुंबईत हक्काचं घर मिळत नाहीये. मराठी माणसाला स्वतःच्याच महाराष्ट्रात या मुंबईमध्ये बाहेरून आलेले parprantiya बेदम मारहाण करताय. हे नक्की चाललंय तरी काय? काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये akhilesh shukla या व्यक्तीने गुंडांच्या सहाय्याने मराठी कुटुंबाला मारहाण केली होती. मराठी लोकांबद्दल अर्वाच्य आणि अगदी खालच्या भाषेत त्यांनी वक्तव्य केलं. ते सोडा, आजचीच घटना आहे. पुण्यातही आज असंच घडलं. पुण्यातील वाकडेवाडी येथील एका कंपनीच्या शहाबाज अहमद नावाच्या टीम लीडरने कंपनीच्या एम्प्लॉईजना अशी धमकी दिली की कंपनीत फक्त आणि फक्त हिंदीमध्येच बोलायचं, मराठीत जर कोणी बोललं तर तुम्हाला थेट कामावरून काढून टाकण्यात येईल. तसंच या कंपनीने हिंदू सणांना सुट्टीसुद्धा दिलेली नाहीये आणि मागील काही दिवसांपासून मराठी मुलांचा साधा पगारसुद्धा यांनी केलेला नाहीये. हा प्रकार जेव्हा समोर आला तेव्हा मनसेच्या कार्यकर्त्यांनी शहाबाज अहमद या त्या कंपनीच्या टीम लीडरला जोरदार चोप दिलाय. मित्रांनो, मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये या घटना रोज घडताय. मराठी माणसाच्या अस्तित्वाला धक्का लावला जातोय. मागे एकदा सुरतमधील एका कंपनीच्या HRची मुंबईतील नोकरीसाठी एक जाहिरात पब्लिश करण्यात आली. त्यात असं म्हटलं होतं की मराठी माणसांसाठी नो welcome, म्हणजे मराठी माणसांनी या नोकरीसाठी अजिबात अर्ज करू नये. त्यानंतर या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील यांना घाटकोपरमध्ये प्रचारपत्रक वाटण्यास गुजराती बहुल समर्पण सोसायटीमध्ये विरोध करण्यात आला आणि भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचाराला तिथे परवानगी देण्यात आली. त्यानंतर मागे एका बिल्डरने विलेपार्लेमध्ये मराठी महिलेला घर नाकारलं. हे आता रोज घडतंय. महाराष्ट्रात पाहुणे म्हणून आलेले हे parprantiya स्थानिक भूमिपुत्रांना, मराठी माणसांना थेट चॅलेंज देऊ लागलेत. आणि सरकार काय करतंय?
फक्त निवडणुकांसाठी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, पण त्याच मराठी भाषिकांना त्यांच्याच राज्यामध्ये इतका त्रास सहन करावा लागतोय. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी. 106 मराठी माणसांनी हौतात्म्य दिलं, हजारो मराठी माणसांचं रक्त सांडलं. त्यानंतर 1960 साली मराठी माणसांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मिळवला. मुंबई ही मायानगरी आहे. या मायानगरीत अनेक जण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी येतात. इतर महाराष्ट्रापेक्षा आहे ना, उत्तर भारतातून अनेक लोक आपलं बाड विस्तार घेऊन इथे येतात. अगदी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत जो कधी मुंबईत आला त्याला भोळ्या भाबड्या मराठी माणसांना आपलं मानलं, त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष केलं. पण हळूहळू याच मायानगरीत परप्रांतीयांची गर्दी वाढू लागली आणि मराठी माणूस मुंबई बाहेर फेकला जाऊ लागला. 1960मध्ये जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा मुंबईत 40 ते 45 लाख लोकसंख्येपैकी 20 ते 22 लाख मराठी माणूस होता. म्हणजेच 50%पेक्षा जास्त मराठी माणूस तेव्हा मुंबईत होता आणि आत्ता तोच आकडा 30-35% आलाय असं अभ्यासकांचं मत आहे. मुंबईमध्ये जवळपास 1 कोटीच्या आसपास मतदार आहेत. मुंबई शहरांमध्ये 25 लाख, उपनगरांमध्ये 75 लाख व ठाण्यात अंदाजे 85 लाख मतदार आहेत. मुंबईतील 30-35 लाख मराठी मतांना तोड म्हणून गुजराती भाषिक व जैन समाजाचे मिळून असलेल्या साधारण 80 लाख मतांकडे पाहिलं जातं. मुंबई पश्चिम उपनगरात सुद्धा UP व बिहारी मतदारांच्या मतांवरती निकाल अवलंबून असतात. जवळपास 20% उत्तर भारतीय व 13% मुस्लिम मतं राजकीय पक्षांना महत्वाचे वाटत आहे. मराठी मतांना काउंटर करण्यासाठी मुस्लिम व बाकी अमराठी मतांची मोठ बांधली जाते. त्यामुळे राजकीय पक्षांना जिंकण्यासाठी मराठी मतांवरती अवलंबून राहण्याची फारशी गरज नाहीये. एकच पक्ष नाही तर अनेक राजकीय पक्ष या अमराठी मतांसाठी त्यांच्या अगदी पुढं पुढं करू लागलेत. कसं आहे ना, मराठी माणसाचं मन खूप मोठं आहे. मराठी माणूस बघतोय की मतांसाठी आपल्या जीवावरती मोठे झालेले राजकारणी लोक आपल्याकडे दुर्लक्ष करतायत, तरी मराठी माणूस शांत आणि समाधानी आहे. मराठी माणसाला कदाचित जाणीव होत नाहीये की आपलं आजचं शांत राहणं उद्या आपल्यासाठी व आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी किती धोकादायक आहे ते. आज एका मराठी कुटुंबाला त्रास सहन करावा लागतोय, कदाचित उद्या आपलं कुटुंब सुद्धा त्या जागी असू शकतं. मराठी माणसाच्या नावाने फक्त आणि फक्त राजकारण केलं जातं, पण त्याच्या अस्तित्वासाठी कोणीच पुढे येत नाही. सत्ता मिळवण्यासाठी परप्रांतीयांना तिकीटं दिली जातात, पदं दिली जातात आणि हळूहळू मराठी माणूस कसा मुंबईच्या बाहेर जाईल याचा पुरेपूर बंदोबस्त केला जातो. मित्रांनो, विचार करा, आज मुंबईमध्ये मराठी सण साजरे होत आहे. 20-30 वर्षांनी जेव्हा मुंबईत मराठी माणूस कमी झालेला असेल ना, तेव्हा असे सण साजरे होतील. मराठी माणसाविना मुंबई आपली वाटेल. मित्रांनो, आत्ताच हा व्हिडिओ शूट करण्याआधी एक news बघितली, जस्ट आत्ताची घटना आहे. मुंबईतील मरीन लाईन येथील एका कंपनीच्या मालकाने मराठी मुलांना नोकरीच देणार नसल्याचं स्पष्ट म्हटलंय. आमच्या कंपनीमध्ये मराठी मुलं सूट होत नाहीत असं कारण देत राधेश्याम ब्रदर्स या कंपनीच्या मालकाने मराठी मुलाला नोकरी नाकारली, ती पण आपल्या मुंबईत. आता काय बोलायचं राव. ही बातमी कळताच ठाकरे गटाचे तेथील विभाग प्रमुख संतोष शिंदे यांनी त्या कंपनीच्या मालकाला चांगलं सुनावलं. अरे तुमचे धंदे आमच्या महाराष्ट्रात आणि तुम्ही मराठी माणसावरती दादागिरी करताय, त्यांना नोकऱ्या नाकारताय, त्यांना घरं नाकारताय, एवढी हिंमत तुमच्यात येते तरी कुठून? मी एक मराठी माणूस म्हणून सरकारला प्रश्न विचारतो की मराठी माणसाच्या जीवावरती तुम्ही त्या मंत्रालयातील खुर्च्यांवरती बसलात, मग त्या मराठी माणसावर त्याच्याच भूमीत अन्याय होतोय, त्याची फार लायकी काढली जाते, त्यावर तुम्ही तोंडातून एक शब्दसुद्धा काढत नाही. त्याला मुंबईत घरं नाकारली जात आहेत, त्याला हिंदीत बोलायला भाग पाडले जात आहे, मराठी माणसाला नोकऱ्या दिल्या जात नाहीत, यावर सरकारमधील एकही मंत्री बोलत का नाही? मराठी माणसाला फक्त आणि फक्त आंदोलनं, धार्मिक वाद यात अडकवून ठेवलं जात आहे. त्याचा फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करून घेतला जातोय. पण जेव्हा त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहतो तेव्हा त्याच्या बाजूला साधं कोणीच उभं राहत नाही. मराठी माणसांनी आता तरी एकत्र यायला हवं. हा तुमच्या आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. लढाई आता दारात येऊन उभी आहे. आपल्याच लोकांचे पाय खेचणं सोडून एकमेकांच्या हातात हात घेऊन उभं राहण्याची आता ही वेळ आहे. जेव्हा तुम्ही आम्ही मराठी माणूस एकत्र येऊ ना, तेव्हा आपला आवाज या सरकारपर्यंत पोहोचेल आणि याच आवाजाने परप्रांतीयांच्या कानठेळ्या बसल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.